नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे, तर ती अकरा ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. तर हे न्यूज नऊ दिवसामध्ये आपल्याला दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करायचं आहे. तर नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण कसे करावे, त्याचे नियम काय, अटी काय, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या किंवा तुम्हाला माहीत नाही तरीही या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पारायण करू शकता. त्यानंतर या कालावधीमध्ये आपण कधी पारायणाला सुरुवात करू शकतो, तर बघा, तर पहिल्या माळेलाच म्हणजेच तीन ऑक्टोबरलाच आपल्याला या पारायणाला सुरुवात करायची आहे. तर तीन ते अकरा ऑक्टोबर नऊ दिवस आपल्याला पारायण करायचे आहे. तर किती पारायण करायचे, तर या संपूर्ण नवरात्रीमध्ये आपल्याला एक, तीन, पाच, सात, चौदा, अकरा तुम्हाला जितके जमतील तितके तुम्ही पारायण करू शकता. तसेच तुम्ही घटस्थापना केली किंवा नाही केली, अखंड दिवा लावला किंवा नाही लावला तरीही तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पारायण करू शकता. तुम्ही विधवा आहात, गर्भवती आहात तरीही तुम्ही हे पारायण करू शकता. तर हे पारायण सर्वच जण करू शकता, कोणीही करू शकतं. तर तीन तारखेला सकाळी लवकर उठून पूजापाठ करून आपली रोजची देवपूजा करून या ग्रंथाचे पारायण तुम्ही करू शकता. तर पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. तर एक प्लेट घ्यायची आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये डाव्या हाताने पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता घ्या, एक फूल घ्या आणि प्रार्थना करा. तुमचं नाव घ्या, तुमचं गोत्र गोत्र घ्या, गोत्र म्हणा, गोत्र माहीत नाही तर काश्यप गोत्र म्हणा आणि प्रार्थना करा की मी माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील तर त्यासाठी हे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे मी इतके इतके पाठ करणार आहे. तुम्ही तीन, पाच, सात किंवा चौदा पाठ करणार असाल, जितके करणार असाल तितके म्हणायचे आहे आणि ते पाणी प्लेटमध्ये सोडून द्या. तर असा संकल्प संकल्प आपल्याला करायचा आहे. त्यानंतर पाठ कसा वाचावा, तर बघा, यासाठी तुम्ही दिंडोरी प्रणीत दुर्गा सप्तशती ग्रंथ हा आणू शकता. तर हा अगदी सोपा आणि साधा ग्रंथ आहे. तर हा ग्रंथ संपूर्ण वाचायची गरज नाही. तर बघा, यामध्ये सुरुवातीला पहिल्या दिवशी स्वामीस्तवन आपल्याला म्हणायचं आहे आणि त्यानंतर दे देव्या कवचने सुरुवात करायची आहे. श्री अर्गल अर्गला स्तोत्र वाचायचं आहे, त्यानंतर किलक स्तोत्र वाचायचं आहे, रात्री सुक्तम वाचायचं आहे आणि त्यानंतर दुर्गा सप्तशतीचं एक ते तेरा अध्याय आपल्याला पठण करायचे आहे. त्यानंतर तंत्रोत तंत्रोक्त देवी सुक्तम, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमापराध स्तोत्रम. तर इतकं आपल्याला रोज वाचायचं आहे. तर हे ग्रंथ पठण करण्याला अगदी दीड तास लागतो. त्यासोबतच या नऊ दिवसामध्ये ज्यांना एकच पाठ करायचा आहे तर त्यांनी रोज दोन दोन अध्याय पठण केले तरीही चालेल. तर बघा, पहिल्या दिवशी स्वामीस्तवन पठण करायचं आहे. देव्या कवचने सुरुवात करायची आहे. अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र, रात्री सुक्तम आणि ते झालं की आपल्याला एक आणि दोन अध्याय पठण करायचं आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीही दुसऱ्या माळेलाही अशाच पद्धतीने आपल्याला वाचायचं आहे. आणि ज्यांना या संपूर्ण नवरात्रीमध्ये फक्त एकच पाठ करायचा आहे तर त्यांनी रोज अशा पद्धतीने दोन दोन अध्याय पठण करायचं आहे आणि शेवटच्या दिवशी एकच अध्याय आपल्याला येतो, तर त्या दिवशीही देव्या कवचने सुरुवात करायची आहे. अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र, रात्री सुक्तम पठण करायचं आहे आणि त्यानंतर अध्याय तेरावा आपल्याला पठण करायचा आहे. आणि त्यानंतर देवी सुक्तम, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमापराध स्तोत्र, तर हा एक पाठ करण्याचा नियम आहे. आणि त्यानंतर चौदा पाठ कसे करावे तर बघा, नऊ दिवसात चौदा पाठ करायचे आहे. तर पहिल्या दिवशी आपल्याला एकच पाठ तुम्ही करू शकता, कारण पहिला दिवस असतो आणि पहिल्या दिवशी गडबड असते, त्यामुळे तुम्ही एकच पठण एकच पाठ केला तरीही चालेल. त्यासोबतच रोज एक माळ नवार नवार्णव मंत्राचीही आपल्याला पठण करायचं आहे. नऊ दिवस रोज एक माळ आपल्याला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर दोन पाठ करणार असाल तरीही देव्या कवचने सुरुवात करावी आणि क्षमापदन स्तोत्रापर्यंत आपल्याला पठण करायचं आहे. ज्यांना पाच पाठ करायचे आहे तर त्यांनीही पहिल्या दिवशी एक पाठ करा आणि दुसऱ्या दिवशी दोन पाठ करायचं आहे. आणि एखाद्या दिवशी तुम्हाला नाही जमलं, काही कारणास्तव जमलं नाही तरी काही हरकत नाही. तर या नऊ दिवसामध्ये तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. तर या नऊ दिवसामध्ये एक दिवसामध्ये दोन पाठ करावे. तर बघा, चौदाच पाठ का करावे तर प्रत्येकालाच वाटते की माझ्या घरामध्ये नवचंडी झा नवचंडी झाली पाहिजे आणि त्यासाठी तीन दिवस लागतो व तितकं खर्चही लागतो आणि तो आपल्याला जमत नाही. तर तुमच्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे तुम्ही चौदा पाठ केले तर त्याचे नवचंडीचे फळ तुम्हाला मिळत असते आणि त्यामुळेच तुम्ही चौदा पाठ करू शकता. कारण या नवरात्रीमध्ये हवन होते, कन्यापूजन होते आणि देवीची ओटी देखील भरली जाते. तर देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असते आणि त्यामुळेच या सेवा होणेही तितकेच गरजेचं आहे. कारण यामुळे आपण जितक्या सेवा केल्या, आपण जितकी देवीची सेवा केली तितकंच फळही आपल्याला मिळते आणि देवी आपल्यावर लवकर प्रसन्न होते. आणि त्यासोबतच अखंड दिवा आपण लावतो तेव्हा त्या सेवेचं फळ अखंड आपल्यासोबत असते असे म्हटले जाते. तसेच या नऊ दिवस देवी तत्व खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. तर देवीच्या नऊ रूपांची सेवा आणि उपासना आपण करतो, त्यामुळे या नऊ दिवसामध्ये खूप महत्त्वाचे हे नऊ दिवस असतात. तर दुर्गा सप्तशती ग्रंथ हा वाचताना आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला एक लाल वस्त्र ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हा ग्रंथ झाकू ठेवायचा आहे. यासोबतच हा ग्रंथही आपल्याला झाकून ठेवायचा आहे. तर देवासमोरच किंवा घटस्थापना केली असेल तर त्यासमोर बसूनच आपल्याला हा पाठ करायचा आहे आणि पाठ करून झाल्यावर ते वारंवार हलणार नाही याचीही आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पाठ करताना काय नियम आणि काय नियम पाळायचे आहे तर बघा, कोणतीही काळी वस्तू आपल्याला घालून या ग्रंथाचे पठण करायचं नाही. साडीही आपल्याला किंवा कोणतीही वस्तू काळी घालायची नाही. त्यासोबतच पाठ करत असताना आपल्याला साडी घालूनच किंवा फुल ड्रेस, पंजाबी ड्रेस घालूनच आपल्याला हा पाठ करायचा आहे. डोक्यावर पदर घ्यायचा आहे. त्यासोबतच पाठ करताना हातामध्ये हिरव्या किंवा लाल बांगड्या घालायच्या आहे, कपाळी टिकली किंवा कुंकू लावावे. तर या गोष्टी आपल्याला अवश्य पाळायच्या आहे. आणि पुरुष करणार असतील तर चामडी वस्तू किंवा काळी कपडेही घालू नये. तर यासाठी उपवास केलाच पाहिजे असे काही नाही. तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही उपवासही करू शकता किंवा तुम्ही अगदी सेवा केली, मनापासून सेवा केली तरीही देवी आपल्यावर प्रसन्न होते. यासोबतच या नऊ दिवसामध्ये आपण हे या ग्रंथाचे पारायण करणार आहोत, तर आपल्याला पर अन्नही वर्ज्य करायचं आहे. यासोबतच ब्रह्मचर्याचेही पालन करायचे आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथ एका बैठकीतच करावे. तर हा पाठ वाचायला आपल्याला दीड तास लागतो. तसेच दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही पठण करू शकता. त्यानंतर बारा ते साडेबारा तर या वेळेतही तुम्ही या ग्रंथाचे पा पठण करू शकता. यासोबतच राहू काळात केलं तर अतिउत्तम. त्यानंतर संकल्प करताना मासिक धर्म बघून घ्या, म्हणजे जवळच तुमचा मासिक धर्म येत असेल तर तुम्ही करू नका, मासिक धर्म होऊन गेल्यानंतर करा. तर अवश्य या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही या दुर्गा सप्ती ग्रंथाचे पठण अवश्य करा. नक्कीच आपली कुलदेवी आणि माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होईल आणि त्यांचा कृपाशीर्वाद कायम आपल्यावर राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.